नमस्कार, ignite academy च्या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत. अखेर तलाठी झालेल्या उमेदवारांची अंतिम यादी कधी लागणार, अर्थातच तलाठी म्हणून नियुक्ती कधी मिळणार याची प्रतीक्षा आपण गेली अनेक महिने करतोय. खरं तर TCS ने वेळोवेळी रिस्पॉन्स शीट बदलल्या, वेळोवेळी निकालही बदललेले आहेत. निकाल लागल्यानंतर पुन्हा सुधारित निकाल लावला आणि आता हे सगळं झाल्यानंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन सुद्धा कंप्लीट झालेलं आहे. आता प्रतीक्षा आहे ती म्हणजे अंतिम निवड यादी कधी लागणार. त्याच अनुषंगाने एक महत्त्वाची अपडेट आजच्या वृत्तपत्रामध्ये आली आहे, ती अपडेट तुम्हाला देतो. म्हणजेच आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दोन गोष्टी स्पष्टपणे समजतील. पहिली गोष्ट म्हणजे अंतिम निवड यादी कधी लागणार किंवा नियुक्ती कधी मिळणार, आणि दुसरी गोष्ट म्हणजे पेसा क्षेत्रामध्ये जे उमेदवार येतात त्यांच्या निकालाचं काय, त्यांचा निकाल साधारणतः कधी लागू शकतो. चला ह्या दोन्ही गोष्टी जाणून घेऊया. काय आहे बातमी बघा. या ठिकाणी जळगाव जिल्ह्याच्या अनुषंगाने ही बातमी आहे. बघा, जिल्ह्यातील 241 पैकी 10 जागा पेसा क्षेत्रातील वगळता अन्य 231 पदांसाठी पात्र उमेदवारांच्या कागदपत्रांची तपासणी गेल्या आठवड्यातच पूर्ण झाली आहे. मात्र निवड झालेल्या उमेदवारांची यादीला लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता आडवी आली आहे. त्यामुळे निवड झालेल्या उमेदवारांची अंतिम यादी आचारसंहिता उठल्यावरच जाहीर करण्यात येणार आहे. या ठिकाणी स्पष्टपणे आपल्याला काय दिसतंय की ज्या विद्यार्थ्यांची निवड झालेली आहे, ज्यांचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालंय, ज्यांची अंतिम निवड झाली आहे, त्या उमेदवारांची यादी तयार आहे. फक्त ही यादी आचारसंहिता आता असल्यामुळे घोषित करता आलेली नाही. आता पुढे या ठिकाणी स्पष्टपणे म्हटलेलं आहे बघा. आता पुढे ही माहिती काय दिलेली आहे की ज्या विद्यार्थ्यांचं निवड झाली होती, सिलेक्शन झालं होतं निकालामध्ये, त्या विद्यार्थ्यांचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करण्यात आलं. आता बरेच विद्यार्थी या डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला गैरहजर राहिले. त्याचं कारण तसंच होतं की अनेक विद्यार्थी दुसऱ्या डिपार्टमेंटला सिलेक्ट झाल्यामुळे ते तिकडे निघून गेले. म्हणून वेटिंग लिस्टला जे उमेदवार होते त्या वेटिंग लिस्टच्या उमेदवारांचं सुद्धा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन या ठिकाणी झालेलं आहे. त्याच पद्धतीनं काही विद्यार्थ्यांचं ऑब्जेक्शन होतं, ज्यांनी न्यायालयात याचिका दाखल केल्या होत्या, त्या याचिकांवर सुनावणी होऊन त्या पद्धतीनं सगळ्या सुधारणा करण्यात आलेल्या आहेत. आता पुढे काय म्हटलंय बघा, दरम्यान निवड पात्र उमेदवारांची यादी प्रशासकीय पातळीवर पूर्ण झाली आहे. म्हणजे ज्यांची निवड तलाठी म्हणून झालेली आहे त्यांची यादी आता पूर्ण झालेली आहे, लक्षात घ्या. फक्त पुढे काय म्हटलंय, ही यादी जाहीर करून संबंधित उमेदवाराला नियुक्तीपत्र देण्यासंदर्भात निवडणूक आयोगाची भूमिका जाणून घेण्यात आली. आता निवडणूक आयोग, आचारसंहिता सुरू आहे लोकसभेची, आपल्याला माहिती आहे, त्यामुळे निवडणूक आयोगाला विचारणा केली गेली की आता ज्यांची निवड झाली आहे त्यांना नियुक्तीपत्र देण्यात आले पाहिजे का. तेव्हा निवडणूक आयोगाने सांगितलं त्यानुसार मग आता आचारसंहिता उठल्यानंतरच पात्र उमेदवारांना नियुक्तीपत्र देण्यात येणार आहे. म्हणजेच अजून आपल्याला काही महिने, अर्थात पुढचे 1.5-2 महिने आपल्याला वाट बघावी लागणार आहे, त्यानंतरच आपल्याला नियुक्तीपत्र मिळणार आहे. ही होती पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट ती म्हणजे पेसाचं काय, या ठिकाणी स्पष्ट म्हटलेलं आहे की धुळे, नंदुरबार, जळगाव, नाशिक, ठाणे, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, नागपूर, अमरावती आणि यवतमाळ या जिल्ह्यामध्ये जो काही 574 उमेदवारांचा पेसाचा निकाल आहे तो सुप्रीम कोर्टामध्ये पेंडिंग आहे. सुप्रीम कोर्टामध्ये जसा तो निकाल लागेल तसा हा तलाठीचा निकाल जाहीर करण्यात येईल. म्हणजे या ठिकाणी स्पष्टपणे असं काही सांगितलेलं नाही, फक्त एवढं सांगितलंय सुप्रीम कोर्टात जी सुनावणी चालू आहे ती पूर्ण झाल्यानंतर पेसाचा निकाल लावण्यात येईल. ह्या दोन अपडेट मला तुमच्यापर्यंत पोहोचवायच्या होत्या, म्हणून तातडीनं हा व्हिडिओ मी आपल्यापर्यंत घेऊन आलो. विद्यार्थी मित्रांनो, मला कल्पना आहे तलाठीचा पेपर ज्यांनी दिलाय, ज्यांचं सिलेक्शन झालंय किंवा ज्यांचं सिलेक्शन नाही झालं, हे सगळेच विद्यार्थी एका मोठ्या संघर्षातून जात आहेत, कारण खूप दिवस झाले वेगवेगळ्या गोष्टींना आपण सामोरं गेलो. पण आता अगदी काही दिवस आपल्याला आणखी थांबायचं आहे, त्यानंतर आपल्याला आपलं नियुक्तीपत्र मिळणार आहे. चला पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ, तोपर्यंत थांबूया. खूप खूप धन्यवाद.